हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 मे वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. आपल्या हिंदू धार्मिक ग्रंथानुसार पौर्णिमा आणि अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, पण सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर या सोमवती अमावस्येला सोमवती अमावस्या तसेच दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या वैशाख अमावस्येचा प्रारंभ 26 मेला दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही 27 मेला सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच हा वैशाख अमावस्या 2 दिवस असणार आहे. तर एक सोमवारी आणि दुसरी 27 मेला मंगळवारी असे 2 दिवस ही अमावस्या तिथी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सोमवारी किंवा मंगळवारी या दोन्ही दिवसामध्ये कधीही करू शकता, कारण या दोन्ही दिवशी अमावस्या तिथी असणार आहे. सोमवती अमावस्येला ज्या घरामध्ये हा उपाय आवर्जून केला जातो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की दिवाळीचे लक्ष्मी पूजन अमावस्येच्या मुहूर्तावरती आपण करत असतो. तर त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी पैशांच्या सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसा असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. तसेच आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणं हे सुद्धा अत्यंत महत्वाचं असतं. जेव्हा घरामध्ये असं आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असतं तर तेव्हा घरामध्ये लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच उद्या सोमवती अमावस्येला आपल्याला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात यश मिळेल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. फक्त 24 तासातच घरातली इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अमावस्येच्या दिवशी देवी देवतांची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यासोबतच आपलं मानसिक आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. शास्त्रानुसार अमावस्या सोमवारी आली तर त्याचे महत्त्व खूप वाढते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करून उपवास केल्यामुळे व्यक्तीला शुभ फळ हे प्राप्त होतं. अमावस्येच्या दिवशी आपण जे काही विशेष उपाय करतो तर ते उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. नारळ हे आपल्या हिंदू धर्मात एक अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं आणि म्हणूनच धार्मिक विधींमध्ये नारळ वापरण्याची अनेक कारणं सांगितली जातात. नारळाला 3 डोळे असल्यामुळे ते ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीचं प्रतीक मानलं जातं. नारळावर असलेल्या 3 छिद्रांची तुलना भगवान शंकरांच्या त्रिनेत्राशी केली जाते आणि या कारणामुळे नारळाला अतिशय शुभ मानलं जातं. तर त्याचा वापर आपण धार्मिक विधींमध्ये करत असतो. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजेच अहंकाराचा प्रतीक आणि आतला पांढरा शुभ्र भाग म्हणजे मऊ भाग जो असतो तर तो शांततेचा प्रतीक मानला जातो. आणि म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानांच्या चरणी अर्पण करतो आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये शक्य होईल तेव्हा सुद्धा करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर एक नवीन लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये कुंकू टाकायचं आहे, कुंकुमामध्ये पाणी टाकून त्याचा गंध म्हणजेच पेस्ट तयार करायची आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये लाल रंगाचा कपडा हा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अंथरायचा आहे. त्यानंतर त्या कुंकवाने तुम्हाला त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स आवर्जून द्यायच्या आहेत. त्यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या त्या लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. हा नारळ लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये बसूनच 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तो नारळ तिथं तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे. आतल्या साईडने बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडला बांधला तरीही चालेल. जेव्हा तुम्ही असा नारळ घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधता तेव्हा घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्तीही प्रवेश करत नाही.
कोणताही व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो तेव्हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच येत असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात तर तेव्हा ती व्यक्ती नारळाखालून आपल्या घरामध्ये येत असते आणि तेव्हा त्या व्यक्तीचे वाईट विचार, नकारात्मकता ही तिथेच नष्ट होते आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाचं कायम रक्षण हे होत असतं. आपल्या कुटुंबातील सदस्यांना कधीही नजरदोष किंवा करडीबाधा जी आहे तर ती सुद्धा होत नाही. सोबतच या उपायाने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी या सुद्धा दूर होतात. सोमवती अमावस्या म्हणजे जेव्हा जी अमावस्या सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांच्या पूजेसोबतच संपूर्ण शिवपरिवाराची सुद्धा ही पूजा केली जाते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि शिवलिंगावरती एक नारळ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करताना सर्वप्रथम नारळ हा ओला करून घ्यायचा आहे, त्यावरती एक बेलाचं पान ठेवायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचं फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे नारळ शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, बिघडलेली कामं ही सुरळीत होतात आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. आणि म्हणूनच असा एक नारळ शिव मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये कर्पूर होम हा सुद्धा करत असतो. कर्पूर होम केल्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे ज्यामध्ये पाणी असेल तर असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा नारळ घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. खास करून घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्यावरनं सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर 7 कापराच्या वड्या आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहे. देवासमोर उभं राहून हा नारळ दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे, देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा कर्पूर होम करायला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक कापराची वडी ही नारळावरती ठेवायची आहे, प्रज्वलित करायची आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आल्यानंतर लगेच दुसरी कापराची वडी त्यावरती ठेवायची आहे. असं एक एक करून 7 कापराच्या वड्या तुम्हाला नारळावरती ठेवून जाळायच्या आहेत. त्यानंतर हा नारळ आपल्याला देवघरासमोर फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर याचा प्रसाद जो आहे तर तो कोणीही खायचा नाही, तसाच तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि बाहेर जिथे कुठे पक्षी असतील तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ ठेवून द्यायचा आहे. घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कर्पूर होम करायचा आहे. नारळामध्ये जे पाणी असतं तर ते आपल्या घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करत असतं आणि हा कर्पूर होम आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सोमवारी संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा कर्पूर होम कधीही करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी अजून एक प्रभावी उपाय हा बऱ्याच घरांमध्ये केला जातो, ते म्हणजे नारळ वाढवणं. तर हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर या नारळावरती तुम्हाला शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे.
आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती हा नारळ तुम्हाला नेऊन फोडायचा आहे. तर या नारळामध्ये पाणी असणार आहे, तर ते उंबरठ्यावरती तुम्हाला टाकायचं आहे. नारळ फोडून याचे 2 भाग आपल्याला घराच्या डाव्या आणि उजव्या साईडला ठेवून द्यायचे आहेत. संपूर्ण दिवसभर रात्रभर हा नारळ तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा नारळ उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो टाकून द्यायचा आहे. त्याचा प्रसाद हा खाल्ला जात नाही किंवा बऱ्याच ठिकाणी याचा प्रसाद खाल्ला सुद्धा जातो. तुमच्याकडे जी काही प्रथा असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. पण तुमच्या घरामध्ये तुम्ही अजूनही हा उपाय करत नसाल तर तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला करायला सुरुवात करा. तर बघा, या दिवसापासून अनेक उपाय जे आहेत तर ते घरामध्ये करायला सुरुवात केली जाते, म्हणजे सोमवती अमावस्येपासून. तर अशा पद्धतीने तुम्हाला नारळाचे सांगितलेले उपाय जे आहेत तर ते सोमवती अमावस्येला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तुम्ही हा उपाय उद्या सोमवारी सोमवती अमावस्येला करू शकता किंवा तुम्ही हा उपाय मंगळवारच्या दिवशी सुद्धा करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.